छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. त्यांच्या कार्यातून सर्वांनी प्रेरणा घेतली पाहिजे, असे उद्गार अमेय जोशी यांनी काढले. ते दूधगंगा विद्यालय, धरणग्रस्त वसाहत, कागल येथे आयोजित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमप्रसंगी बोलत होते. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन संस्थेचे विश्वस्त अमेय जोशी यांनी केलं. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे, तानाजी पाटील, नाथा चव्हाण तसेच सर्व शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. पुढे ते म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्व समाजातील लोकांना एकत्र येऊन हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. राजांची लढाई ही धर्माची नसून स्वराज्य निर्मितीची होती. शिवरायांनी आपल्या स्वराज्यात स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांची रुजवणूक केली होती. शिवरायांचं संघटन कौशल्य हे आजच्या युगात सर्वांपुढे आदर्शवत आहे. जगामध्ये शिवरायांच्या विचारांचा आदर्श घेतला जातोय, हे आपल्या देशासाठी अभिमानास्पद आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दृष्टिकोनातील भविष्यकालीन भारत निर्माण करण्यासाठी आपण सर्वांनी त्यांच्या विचाराचं पालन करून ते कृतीत आणलं पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं. यानंतर सहाय्यक शिक्षक नाथा चव्हाण यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील अनेक प्रसंगांविषयी माहिती दिली. याचबरोबर प्रगती मगर, श्रुतिका लोहार, राजरत्न चंदनशिवे, निखिल वाघमारे, श्रुती रजपूत, श्रेया भिसुरे, संजना वाडकर इत्यादी विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमानिमित्त नववीच्या विद्यार्थिनींनी सुंदर आवाजात पाळणा गायला. तसेच शिवरायांच्या जीवनातील ऐतिहासिक प्रसंगावर आधारित नाट्यीकरणाचं सादरीकरण केलं. तत्पूर्वी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी कागलमधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून विद्यालयामध्ये प्रज्वलित ज्योत आणण्यात आली व शिवज्योत फेरी काढण्यात आली. याशिवाय विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी पल्लवी कांबळे व मृणाल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली लाठीकाठी व तलवारबाजीचं अप्रतिम असं प्रात्यक्षिक सादर केलं. कार्यक्रमानंतर विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी व शिक्षक यांनी ऐतिहासिक स्थळांना भेट दिली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संयोगिता माने हिने केलं, तर आभार गायत्री पाटील हिने मानले. या कार्यक्रमाचं आयोजन वर्ग शिक्षक नाथा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता नववीच्या वर्गाने केलं. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.